नमस्कार, कलाश्री मीडियामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. झी मराठी वाहिनीवरील लक्ष्मी निवास ही मालिका आणि या मालिकेतील सर्वच कलाकार हे प्रेक्षकांच्या चांगलेच पसंतीस उतरले आहेत. या मालिकेचा सध्या आलेला प्रोमो जर आपण पाहिला तर यामध्ये मालिकेत गुढीपाडव्याला चांगलाच ट्विस्ट येणार असल्याचं दिसून येत आहे. लक्ष्मी आणि निवास आपल्या परिवारासोबत यंदाचा गुढीपाडवा साजरा करताना दिसत आहे. संतोष घुडी उभारत असताना संतोषच्या हातातून घुडी पडणार, अपशकून घडणार इतक्यात सिद्धू येऊन घुडी सावरताना दिसतोय. म्हणजेच सिद्धू आणि भावना मिळून घुडी उभारणार असल्याचं दिसून येतंय. एकीकडे सिद्धू आणि भावना हे दोघे मिळून घुडी उभारतायत तर दुसरीकडे जयंत जान्हवीचा लग्नानंतरचा पहिला गुढीपाडवा उत्साहात साजरा होताना दिसून येत आहे.
लाईन झाली आपली. Only smile. Rolling and action, smile, cut. Okay.
अभी आप उधर जाइए, आप उधर जाइए,
पलटी पलटी मार.
आप उधर जाइए, आप इधर जाइए.
दिसणार नाही ते वाईट.
प्रोमोमध्ये दाखवल्याप्रमाणे भावना सिद्धूची माफी मागणार आणि दुसरीकडे जयंत जान्हवीची देखील माफी मागणार. यामुळे लक्ष्मी निवास या मालिकेमध्ये गुढीपाडवा स्पेशल भागात नक्कीच काहीतरी मनोरंजक ठरणार, यामध्ये काही शंका नाही. तर तुम्हाला लक्ष्मी निवास ही मालिका आवडते का? या मालिकेतील कोणते कलाकार, कोणते पात्र तुम्हाला सगळ्यात जास्त आवडते हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच लक्ष्मी निवास या मालिकेत पुढे काय होणार हे पाहणं तितकंच उत्साहाचं असणार आहे.